नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देतो तसा आज सुद्धा हवामानाचा अंदाज देणार आहे. मागच्या जवळपास अठरा वर्षापासनं आपण हवामानाचा अंदाज देतो, त्यातले जवळपास बारा वर्ष आपण एस एम एसद्वारे शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज देत होतो आणि मागच्या पाच सहा वर्षापासनं आपण यूट्यूबवर सुद्धा रेग्युलरली पावसाळ्यात दर सोमवारी आणि नंतर हिवाळ्या उन्हाळ्यात सुद्धा गरज असेल तसा हवामानाचा अंदाज देतो. तसंच दर सोमवारी आपण कृषी सल्ला सुद्धा देतो आणि त्याचं लाईव्ह संध्याकाळी सात वाजता असतं. आपण शेतकरी असाल तर कृषी सल्ला सुद्धा आपण पहा, त्यात प्रश्न उत्तरं सुद्धा होतात. तर आपण सुरुवातीपासून सांगत होतो की पेरणीची घाई करू नका, मान्सून हा सार्वत्रिक पूर्ण महाराष्ट्र सध्या व्यापणार नाही आणि तीच परिस्थिती झाली. अनेक लोकांनी सहा सात आठला खूप मुसळधार पाऊस आहे, नऊ दहा अकराला आहे, बारा तेराला चौदाला आहे, एकही तारीख सोडली नाही असे सगळे पावसाचे अंदाज दिले. मात्र वस्तुस्थिती काय आहे हे आपण पाहूया. मान्सून पुढे कधी सरकणार? जो मान्सून खोळंबला आहे साधारणतः सव्वीस सत्तावीस मेला जो मान्सून I am डीनं डिक्लेअर केलं, तळ कोकणात आला, थोडंसं वरती मुंबईपर्यंत आला एकोणतीस तारखेला आणि त्यानंतर जो रखडलाय. तर आज जर आपण परिस्थिती पाहिली तर हे सव्वीस मे ते आठ जून पर्यंत मान्सून जैसे थे अशी परिस्थिती आहे. ही ब्ल्यू लाईन जी आहे ही मान्सूनची रेषा दाखवते. जिथे मान्सून सव्वीस सत्तावीस मेला होता तिथेच आहे, तिथून अजूनही प्रगती मान्सूनची पुढे झालेली नाही. आपण तेव्हाच सांगितलं होतं मागच्या सोमवारी सुद्धा, त्याच्या मागच्या सोम सोमवारी सुद्धा पन म्हणजे दोन पंधरा दिवसापूर्वी सुद्धा आपण सांगितलं होतं की मान्सून खोळंबणार आहे आणि तीच परिस्थिती आता आहे. आपण आता या आठवड्यातलं तापमानाबद्दल पहिले अंदाज पाहूया, कारण हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तापमान हे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात चांगलंच ऊन तपतंय आणि या आठवड्यात उन्हामध्ये अजून वाढ होईल. या आठवड्यामध्ये तापमानामध्ये अजून वाढ होईल. जर आपण पाहिलं तर बघा, हे छेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस पूर्व विदर्भात किंवा पूर्ण जवळपास विदर्भामध्ये चाळीस ते पंचेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस डिग्रीपर्यंत या भागामध्ये तापमान राहील. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस म्हणजे उन्हाळा मे महिन्यामध्ये जसं तापमान असतं तेवढं तापमान, तेवढं गरम तुम्हाला इथे जाणवणार आहे. आणि पुढे आपण जर विदर्भ सोडला, समजा हा सगळ्यात जास्त तापमान या भागात राहील. त्यानंतर तुमचं मराठवाड्यामध्ये सुद्धा तापमान बऱ्यापैकी राहील. हा आपला म्हणजे हा तुमचा खानदेश पण याच्यात आला आणि नंतर मराठवाड्यामध्ये आणि त्यानंतर हे बाकीच्या महाराष्ट्रामध्ये. असं सगळ्यात इथे जर आपण पाहिलं तर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान राहू शकते. इथे तुमचं अडतीस ते चाळीस डिग्रीपर्यंत राहू शकतं इथे आणि इथे, आणि इथे साधारणतः अडतीस डिग्रीपर्यंत तापमान राहू शकतं. या आठवड्यात म्हणजे चौदा तारखेपर्यंत शनिवारपर्यंत हे तापमान भरपूर जास्त राहणार आहे. त्यामुळं आपण जे सांगितलं होतं तापमानात वाढ होते ते खरं ठरलंय. आता या आठवड्यात पाऊस सुद्धा आहे, वादळी पाऊस आहे, पण कुठं पाऊस पडू शकतो? सोमवार म्हणजे आज नऊ तारखेला साधारणतः आहे, इथे थोडीशी शक्यता जास्त आहे. तुमचा अं, हा जो आपले जिल्हे जर पाहिले लातूर आणि धाराशिव आणि सोलापूर, थोडंसं धाराशिव नगरचा भाग हा इथे एवढ्या ठिकाणी थोडीशी जास्त, थोडाफार जळगाव आणि संभाजीनगरचा भाग इथे, थोडंफार या इथे सांगली सोलापूरमध्ये, असं सोमवारी अशी पावसाची शक्यता, वादळी पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पाऊस कुठेही नाही. मंगळवार बुधवारी जर पाहिलं तर परत थोडंसं डायल्यूट होऊन जातं. गुरुवारी जर पाहिलं तर परत हा भाग जो आहे सोलापूरचा म्हणजे दक्षिण भाग जर पाहिला आपण म्हणजे याच्यामध्ये आपलं लातूर आलं, बीड आलं, धाराशिव आलं, सोलापूर आलं, सांगली, कोल्हापूर, सातारा हे एरिया म्हणजे आपण जर पूर्ण आठवड्याचा अंदाज जर पाहिला तर बघा आठवड्यामध्ये पाऊस कुठं पडू शकतो. वादळी पाऊस हा जो भाग आहे एवढ्या भागामध्ये किंवा हा असा असा जर पकडला तर एवढ्या भागामध्ये वादळी पावसाची थोडीशी इथे जास्त शक्यता आहे. आणि बाकी उर्वरित महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर जसं थोडंसं गडचिरोलीमध्ये दिसतंय, थोडंसं वाशिम यवतमाळच्या बॉर्डरला दिसतंय, थोडंसं संभाजीनगरमध्ये दिसतंय. तर या आठवड्यामध्ये हा वादळी पाऊस प्रामुख्यानं दक्षिण राज्याच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी पडू शकतो आणि तुरळक ठिकाणी राज्यात इतर ठिकाणी तुरळक ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. मात्र सार्वत्रिक दमदार दिवसभर चालणारा पाऊस या आठवड्यामध्ये नाही आणि तापमानात सुद्धा वाढ आहे. त्यामुळं आपण जर पाहिलं तर या आठवड्यामध्ये मात्र मान्सूनचा दिवसभर चालणारा सार्वत्रिक पाऊस चौदा जून पर्यंत तरी नसल्यानं व तापमानात सुद्धा वाढ अपेक्षित असल्यानं सध्या पेरणीची घाई शेतकऱ्यांनी करू नये. काही लोकांनी सहा सात आठ नऊ सांगितलं, नंतर कोणी नऊ दहा अकरा सांगितलं, बारा तेरा चौदा वगैरे सांगितलं, पण आम्ही आमच्या हवामान अभ्यासकाचं सरळ सांगणं आहे की चौदा जूनपर्यंत सार्वत्रिक दिवसभर चालणारा मान्सूनचा दमदार पाऊस कुठेही नाही.
फक्त राज्याच्या दक्षिण भागात लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस या आठवड्यात पडू शकतो. राज्यातल्या इतर भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. मात्र तापमान हे खूप वाढणार असल्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. सिंचनाची व्यवस्था असल्यास कापसाची लागवड करता येईल. कोरडवाहू शेतकऱ्यांनी सध्या धूळ पेरणीची घाई सुद्धा करू नये. धूळ पेरणी सुद्धा आपण कापसाची जी धूळ पेरणी करतो त्याबद्दल आम्ही तुम्हाला अंदाज देऊ. साधारणतः एक चौदा तारखेनंतर म्हणजे पंधरा नंतर मान्सून थोडासा ॲक्टिव्ह होतोय, पुढं सरकण्याची परिस्थिती दिसते, पण आजच ते सांगता येत नाही कुठं किती पडेल. मग तो अंदाज आल्यानंतर धूळ पेरणी करता येईल का नाही ते आम्ही सांगू. सध्याच्या अंदाजानुसार पंधरा जून दरम्यान रखडलेला मान्सून पुढं सरकायला सुरुवात करेल असं दिसत आहे. पंधरा जून म्हणजे रविवार, म्हणजे आता येणारा रविवार म्हणजे आठ दिवसानंतर मान्सून पुढे सरकायला सुरुवात करेल असं सध्या चित्र दिसतंय. म्हणजे सोळा जूनपासून राज्यात पावसाची स्थिती सुधरू शकते, मात्र ती कुठं किती सुधरेल, नेमकं कुठं किती पाऊस पडेल हे सोळा नंतर सोळा नंतर कुठं प पडेल ते सध्या सांगता येत नाही. मात्र याच्याबद्दल आठवड्याच्या मध्ये कधीतरी जर पुढचा अंदाज आपल्याला पुढच्या आठवड्याचा थोडासा अंदाज आला तर शुक्रवार, शनिवार, रविवारी वगैरे समजा धूळ पेरणी करण्याची परिस्थिती आपल्याला शक्यता वाटत असेल, पाऊस सोळा नंतर चांगला अपेक्षित असेल तर त्याबद्दल आम्ही परत तुम्हाला अंदाज देऊ. याबद्दल पावसाळा अंदाज आल्यानंतर कळवू. मात्र एक ते पंधरा जूनपेक्षा सोळा ते तीस जून दरम्यान पावसाची स्थिती बरी राहील असा अंदाज आहे. म्हणजे फर्स्ट फोर्टनाईट मी एका अंदाजामध्ये मागच्याच्या मागच्या म्हणजे पंधरा दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की फर्स्ट फोर्टनाईट जे आहे म्हणजे पंधरा जूनपर्यंत पावसाची स्थिती काही फार चांगली नाही आहे. मात्र दुसरा फोर्टनाईट म्हणजे दुसरा पंधरवाडा जो आहे त्यामध्ये पावसाची स्थिती चांगली राहील. त्यामुळं सोळा जूनपासूनचा जो आपला पंधरवाडा आहे त्याच्यामध्ये पावसाची स्थिती बरी राहील असा अंदाज आहे. तर हा आपला हवामानाचा अंदाज झाला आणि यानुसार शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये आणि आपण फक्त सिंचनाची व्यवस्था असेल तर लागवड करू शकता. असेच व्हिडिओ, इतर छोटे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आपले या White Gold Trust या यूट्यूब चॅनलवर असतात. आपल्याला जर हा हवामानाचा अंदाज योग्य वाटत असेल तर आपल्या इतर मित्रमंडळींना, शेतकऱ्यांना पाठवा, आपल्या नातेवाईकांना पाठवा, कारण हवामानाच्या अंदाजाबद्दल दगड उचलल तेवढे हवामान अभ्यासक, स्वयंघोषित हवामान अभ्यासक झालेले आहे. जर आपल्याला हा हवामान अंदाज योग्य वाटत असेल तर सगळीकडे याला पाठवा, कारण शेतकरी सध्या भांबावलेल्या अवस्थेमध्ये आहे. कोणी म्हणते पाऊस पडणार आहे, कोणी म्हणते नाही आहे, त्यामुळं अचूक माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद.